नमस्कार, आज आपण इथे 44 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. कटोरी ब्लाऊज आहे. तर इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. तर आधी मी इथे तुम्हाला दाखवते पेपरवरती कटिंग करून, त्याच्यानंतर अस्तरवरती कटिंग करून ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 15.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. आधी आपण इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून घेणार आहोत. इथे मी 15.5 इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर इथे आपल्याला शोल्डरचे माप टाकायचं आहे. तर शोल्डर इथे मी 6.5 इंच घेतलेले आहे आणि मुंड्यासाठी 6.5 इंच घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी गळ्याची रुंदी 3 इंच ठेवलेली आहे आणि खालच्या साईडला 0.25 इंच डाऊन करून घ्यायचे शोल्डर, त्याच्यामुळे शोल्डर उतरत नाही. इथे मी मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे छातीचे माप टाकायचं आहे. तर छाती आहे 44 इंच, त्याचा चौथा 11 इंच अधिक 2 इंच शिलाईसाठी घ्यायचे. इथे पेपर कमी पडतो तर मी ज्यावेळी अस्तरवरती ठेवून कटिंग करणार त्यावेळी 2 इंच वाढवून घेते. कमर आहे 36 इंच, त्याचा चौथा 9 इंच अधिक 1 इंच टकसाठी घ्यायचे आणि 2 इंच मार्जिनचे शिलाईसाठी. इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंची 9 इंच ठेवलेली आहे आणि रुंदी 3 इंच. सरळ रेष आखून घ्यायची गळ्यासाठी. इथे मी गळ्याला गोलाकार देऊन घेते. पाठीमागच्या टक्ससाठी इथे मी गळ्याची टक्सची रुंदी 4.5 इंच घेतलेली आहे आणि उंची 5 इंच. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचे टक्ससाठी. 1 इंचाची टक्स आली पाहिजेत. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता आपल्याला पुढच्या भागाचे माप टाकायचं आहे. तर मी पाठीमागचा भागाचा जो पेपर आहे तो तसाच ठेवून मुंड्याच्या साईडचा आहे ते कटिंग करून घेते.
आता आपल्याला इथे पुढच्या भागासाठी माप टाकायचं आहे. इथे गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली होती आणि खालच्या साईडला 1.25 इंच डाऊन करून घ्यायचे. पुढच्या गळ्याची उंची मी 6.5 इंच घेतलेली आहे आणि रुंदी 3 इंच. इथे मुंड्याच्या साईडला आतल्या साईडला अर्धा इंच घ्यायचे पुढच्या भागासाठी. त्याच्यानंतर गोलाकार देऊन घ्यायचा. आता इथे मी योगपट्टीचे माप टाकून घेते. तर पुढच्या साईडला मी 3 इंच घेतलेले आहे आणि बगलच्या साईडला 2.5 इंच. इथे सरळ रेष आखून घ्यायची आणि वरच्या साईडला अर्धा इंच जास्त घ्यायचे आणि कटोरीसाठी गोलाकार देऊन घ्यायचा. इथे मी कटोरी 6.5 इंच घेतलेली आहे आणि मुंड्याच्या साईडहून आतल्या साईडला 2 इंच घेतलेले आहे. गळ्याच्या साईडला मी 1 इंच घेतलेले आहे खालच्या साईडहून वरच्या साईडला. त्याच्यानंतर इथे मी पुढच्या गळ्यासाठी गोलाकार देऊन घेतला. आता इथे मी कटिंग करून घेते. आपल्याला इथे योगपट्टी कटिंग करतेवेळी 1 इंच वाढवून घ्यायची आहे. इथे मी माप टाकून घेते छातीचे आणि कमरेचे, म्हणजे आपल्याला कटिंग करतेवेळी समजेल अस्तरवरती किती वाढवायचं आहे पुढच्या साईडला ते. इथे पुढच्या भागाचे कटिंग झालेले आहे. आता इथे मी कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला दाखवते. तर कटोरी इथे मी पेपरवरती क्रॉसमध्ये ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कटोरीचा जो आकार आहे तो आहे तसाच काढून घ्यायचा.
इकडून अर्धा इंच जास्त घ्यायचे आणि इकडच्या साईडहून पाव इंच घ्यायचे. इथे मी 1.5 इंच जास्त वाढवून घेतलेले आहे खालच्या साईडला कटोरी, दोन्ही साईडहून दीड दीड इंच घेतलेले आहे. त्याच्यानंतर कटोरीला गोलाकार देऊन घ्यायचा बाहेरच्या साईडहून. आता आपल्याला इथे कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे टक्ससाठी. त्याच्यानंतर वरच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आणि खालच्या साईडला 1.5 इंच. अशा प्रकारे आपल्याला इथे साईडहून जोडून घ्यायचं आहे आणि टक्ससाठी 1.5 इंच घ्यायचे. इथे कटोरी वाढवून झालेली आहे. मी आता कटिंग करून घेते. एकदा फोल्ड करून घ्यायची कटोरी आणि चेक करायची बरोबर. एक्स्ट्राचा जर पेपर असेल तर कटिंग करून टाकायचा. आता इथे मी बाहीचे कटिंग करणार आहे. त्याच्यासाठी मी पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे. बाहीची पूर्ण उंची आहे 9.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 10.5 इंचावर बाहीची उंचीचे माप टाकून घेतलेले आहे. आता इथे मी पाठीमागच्या भागाची जी मुंड्याची गोलाई येते ते मापून घेते. इथे 10.25 इंच आलेले आहे. पुढच्या साईडला 2 इंच मार्जिनचे घ्यायचे. 10.25 आलेले आहे तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मायनस करायचे, म्हणजे मी इथे 9.75 इंचावर माप टाकून घेते. इथे मी खालच्या साईडला 3 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एकदा चेक करायचे बराबर आहे की नाही ते. इथे मी 2 इंच मार्जिनचे ठेवलेले आहे. इथे मी फिटिंगचे माप टाकून घेते. तर दंडगेर मी इथे 12.5 इंच आहे तर 6.25 इंचावर माप टाकून घेतलेले आहे.
इथे बाहीचा पुढचा भाग आहे तो अस्तरवरती कटिंग झाल्यानंतर करून घेते. आता इथे मी अस्तर फोल्ड करून ठेवलेलं आहे. जे पेपरचे कटिंग झालेले आहे ते ठेवून घ्यायचे. बगलच्या साईडला आपल्याला इथे मार्जिनचे 2 इंचामध्ये कमी पडले होते, तर इथे मी वाढवून घेते. इकडून आपल्याला 2 इंचाचे मार्जिन जेवढे कमी पडलेले आहे ते वाढवून घ्यायचं आहे. इथे मी योगपट्टी आहे ती ठेवून बघते बराबर आहे की नाही ते माप. इथून मार्जिनचे 2 इंच घेतलेले होते, त्या मापाने इथे मी माप टाकून घेते. इथे माप दिले होते ते बराबर होते, तर मी कटिंग करून घेतलेले आहे. आता इथे मी कटोरी कटिंग करून घेते. पेपरचे जे कटिंग आहे ते त्या मापाने बराबर अस्तर कटिंग करून घ्यायचे. आता इथे मी बाहीचे कटिंग करून घेणार आहे. तर आपल्याला अस्तर कमी पडते, तर पुढच्या साईडला आपल्याला जोडून घ्यायचं आहे अस्तर, जेवढे कमी पडते तेवढे. इथे मी योगपट्टीचे कटिंग करून घेते. योगपट्टीमध्ये आपल्याला खालच्या साईडला शिलाईसाठी 1 इंच वाढवून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
त्याच्यानंतर योगपट्टीसाठी जेवढे कमी पडते तेवढे वाढवून घेतले, अर्धा इंच कमी पडत होते. इथे अस्तरचे कटिंग झालेले आहे. आता इथे एक्स्ट्राचा जो कापड आहे अस्तरचा तो स्लीव्स जोडण्यासाठी यूज होईल. इथे मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला होता पेपरवरती, त्या मापाने इथे मी कटिंग करून घेते. आता इथे मी उलट्या साईडून फोल्ड करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस. पहिल्यांदा स्लीवचे कटिंग करून घेते. ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून घेतलेला आहे, जेणेकरून दोन्ही स्लीव्स एकसाथ कटिंग होतील. इथे मी उलट्या साईडला चॉक मारून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला सिलाई करतेवेळी पटकन लक्षात येते. इथे बाकीचे जे कटिंग झालेले आहे ते ठेवून घेतलेले आहे. ब्लाऊज पीस कटिंग करतेवेळी अस्तरच्या साईडून अर्धा इंच जास्त कापड ठेवायचा. ब्लाऊज पीस जर कमी असेल तर तुम्ही पाव इंच ठेवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. लाईक करायला विसरू नका.
इथे पूर्ण ब्लाऊजचे कटिंग झालेले आहे.